श्राविका संस्था नगर येथे आचार्य शांतीसागर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात येणाऱ्या एकोणसत्तराव्या वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन श्राविका संस्थेचे सचिव श्री हर्षवर्धन शहा यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी शांतीसागर वक्तृत्व स्पर्धा फाउंडेशनचे विश्वस्त डॉक्टर सरिता कोटाडिया, संस्थेच्या देवी शहा, दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने, सौ कांबळे, अश्विनी पंडित, बाळासाहेब पोळ व संस्थेतील सर्व विभागातील वरिष्ठ व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, परीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्राविका संस्थेतर्फे आयोजित केलेल्या एकोणसत्तराव्या स्पर्धेचे उद्घाटन करताना आपल्या मनोगतातून संस्थेच्या हर्षवर्धन शहा भैयांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख पाहुण्या सरिता कोटाडिया यांनी आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना आचार्य शांतीसागर महाराजांचा भिवू नका, भिवू नका, संयम धारण करा असा संदेश देत सर्व स्पर्धकांचे कौतुक करून या स्पर्धेच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन केले. सूत्रसंचालन प्रगती गांधी तर आभार सूरज होसाळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुकुमार वारे, अनंत बेळले, ऋषभ सोनटक्के, अभिजित पाटील, प्रदीप ढेरे, रोहन शहा, अविनाश मुळकुटकर, वंदना थळगे, जयेश शिरडोने, अनुप कस्तुरे, अभिनंदन उपाध्याय, सुहास छंचुरे, वैभव बारडकर, प्रवीण कंदले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.